अखेर संपूर्ण महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. एकवीसशे रुपयांचा हप्ता येण्यास झाली सुरुवात. राज्यातील या पंधरा जिल्ह्यामध्ये आजपासून पुढील चार दिवस येणार एकवीसशे रुपयांचा हप्ता. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. अठ्ठावीस तारीख ते तीन डिसेंबर दरम्यान या पंधरा जिल्ह्यात जमा होणार एकवीसशे रुपयाचा हप्ता. सविस्तर बातमी आपण पाहूया. नेमके कोणकोणते आहेत जिल्हे, कधी घेतला निर्णय, आज कोणाच्या खात्यात येणार पैसे. महिलांसाठी लाडक्या भावाने तयार केलेली ही लाडकी बहीण योजना आता खूप मोठ्या चर्चेमध्ये आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप मोठा काल निर्णय घेतला आहे. ते सध्या राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. ते लवकरच लाडक्या बहिणींच्या भेटीला महाराष्ट्रामध्ये येतील, परंतु तत्पूर्वी त्यांनी महत्त्वाचा निर्णय घेऊन लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाचा हप्ता द्यायला सुरुवात केली असं म्हणायचं. पुढील साधारणतः चार दिवसामध्ये राज्यातील या जिल्ह्यांच्या बहिणींच्या खात्यावरती आता एकवीसशे रुपये पैसे यायला सुरुवात झाली. आज कुठे होणार पैशांचा पूर्णपणे वाटप बघूया. महाराष्ट्रामध्ये गेले दोन ते अडीच महिने आचारसंहिता असल्यामुळे पैसे येणे बंद होते. आता मात्र आचारसंहिता उठली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे काम पाहू लागले. त्यांना लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद दिल्यामुळे त्यांनी पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये केले आणि ते एकवीसशे रुपये कधी भेटणार यासाठी लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत होत्या. परंतु मंत्रिमंडळ स्थापन होण्याच्या अगोदरच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणींसाठी आपला एकवीसशे रुपयांचा हप्ता वाटप देखील सुरू केला. त्यामध्ये पंधरा जिल्हे आहेत. त्या पंधरा जिल्ह्यांची नावं सध्या समोर येतील. पहिला जिल्हा येतोय तो म्हणजे धुळे. उत्तर महाराष्ट्रामधला धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आता पुढील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि ती एक, दोन, तीन या तारखांना हे पैसे अनुक्रमे महिलांच्या खात्यावरती यायला सुरुवात होईल. त्यानंतर पुढचा नंदुरबार आणि नाशिक आणि जळगाव या देखील जिल्ह्यामध्ये आता हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील हिंगोली, जालना, बीड आणि इकडे धाराशिव या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती आता एकवीसशे रुपयांचा हप्ता यायला सुरुवात होतोय. त्याचवेळी आपण जर कोकणामध्ये पाहिलं तर रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये सध्या कोकणातील पैसे टाकायला सुरुवात केली आहे. त्याचवेळी विदर्भातील चंद्रपूर, अकोला, अमरावती आणि गडचिरोली या चार जिल्ह्यामध्ये अनुक्रमे पैसे वाटपाला आता सुरुवात झाली आहे. फक्त मुंबई आणि काही भागामध्ये अजून त्या पैसे वाटपाला सुरुवात झालेली नाही. आता हे पैसे कोणकोणत्या महिलांच्या खात्यावरती कधी येणार आणि त्याचा वेळ काय असणार याची देखील आपण माहिती बघूया. साधारणतः कालच बहुतांश महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. त्यांनी आपल्यापर्यंत मेसेज देखील दिले आहेत की आम्हाला पहिला शिंदे सरकारचा एकवीसशे रुपयांचा हप्ता आलेला आहे. त्यामुळे त्या महिलांनी आता या सरकारचं कौतुक देखील केलं आहे असे समजते आहे. पुढील दोन दिवसामध्ये पन्नास टक्के महिलांचे पैसे येतील आणि त्या पुढच्या दोन दिवसामध्ये राहिलेल्या पन्नास टक्के महिलांचे पैसे येतील. जवळजवळ दोनशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयांसाठी हे पैसे महिलांच्या खात्यावरती वितरित होणार असल्याची महत्त्वाची माहिती शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे महिलांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब म्हणावी लागेल, कारण की ज्या प्रकारे शब्द दिला होता त्याच प्रकारे आता सरकार वागू लागले आहे आणि या सरकारच्या विविध योजनांचा लाभ देखील महिलांना आता होऊ लागला आहे. घर बसल्या एकवीसशे रुपये मिळाल्यामुळे महिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे आणि त्यांना त्यांनी भरभरून युती सरकारला मतदान केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता उद्या मुंबईच्या आसपास असणारे जिल्हे, त्यामध्ये ठाणे, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर या भागात देखील हे पैसे दोन तारखेनंतर येण्यास सुरुवात होईल. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात मात्र एकोणतीस तीस तारखेनंतरच पैसे येण्याला सुरुवात होईल, अशी महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे महिलांनी घाई गडबड न करता आपल्या अकाउंटवरून आलेले पैसे जरी काढून घेतले तरी त्यांना पुढचा हप्ता एकवीसशे येणारच आहे. यामुळे सरकारचे देखील ते अभिनंदन करायला मागे पुढे आता पाहू लागले आहेत. तेव्हा आपल्या महिलांना विनंती की तुमच्या सगळ्या योजनांविषयी आम्ही या आमच्या यूट्यूब चॅनलवरती दररोज माहिती पुरवतो. तुम्ही आता आमच्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे अपडेट आमच्या चॅनलवरती दिल्या जातील, ज्या महिलांच्या विविध योजनांच्या बाबतीत फक्त असतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढील चार साधारणतः चार ते पाच दिवस महिलांसाठी आनंदाचे असतील, कारण की सरकार त्यांच्या खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता टाकायला सुरुवात करत आहे. तेव्हा कोणाकोणाला हा हप्ता आला आहे किंवा कोणाला अजून हप्ता नाही भेटला त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये उत्तरे द्या.